खरं म्हणजे ते काळे बोके नसून हे गारोळ्या डोळ्याचं मांजर मात्र आडवं नक्की जातं, एवढं नक्की. आपण मला सांगितलं की खासदार ताई आल्या होत्या की बशाला कुठे एक एक सभा मंडप झाले, पण पत्र हा नंदेश्वर, पण ते काल भाषणात सुद्धा म्हणले दोन काळे बोके काहीतरी आडवी जातात म्हणून सांगितलं. ते सुद्धा म्हणल्या मी विकास करायला खूप तयार आहे, परंतु दोन बोके काळे बोके आडवे जातात. म्हणलं आता विकास एक सभा मंडप बांधून जर या अख्ख्या एवढ्या मोठ्या तालुक्याचा विकास जर होत असेल तर हे बी अवघड आहे. तर खरं म्हणजे ते काळे बोके नसून हे गारोळ्या डोळ्याचं मांजर मात्र आडवं नक्की जातं, एवढं नक्की. तर टीका करायचं ठरलंय आपलं, मध्येच विसरते बा, चुकून झाले हा. तर आपल्याला ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत निवडणूक आपल्या हातात आहे, अडचण कुठल्याही बाजूनं येणार नाही. आम्ही शंभर टक्के तुमच्या पाठीमागं आहेच आहे, एक पाऊल पुढं आहे. परंतु तुम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये लोकांशी संवाद साधा, याद्या काढा, याद्यामधून तुम्ही बघा, तिथं लोकांशी संवाद साधा. आम्ही एवढी विकास कामं केलेत की काय करणार आहेत, म्हणजे ज्याला जी औषध लागतंय ती औषध तुम्ही शंभर टक्के ती द्यायचं आणि त्याचं मत परिवर्तन ही आपल्या बाजूने झालं पाहिजे. कारण आपण चुकीचं करत नाही, आपण चुकीचं करत नाही. आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे आणि हा विकास करायचा म्हणून आपल्याला लोकांना सुद्धा कन्व्हिन्स करणं आम्ही करू शकतोय. आम्ही केलंय आणि करणार आहे. केलेलंही आपण सांगितलं पाहिजे, हे पुढे करणार आहे हे बी सांगितलं पाहिजे. या गोष्टी लोकांच्या.